हॅलो एव्हरीवन, आज मी घरी बनवला आहे पास्ता. तर चला बघूयात रेसिपी. इथे मी घेतली आहे कोथिंबीर, कांदा, चीजचा छोटा तुकडा, त्याचबरोबर आलं लसूण आणि मिरचीची इथं बारीक पेस्ट करून घेतली आहे. सोबतच दूध आणि टोमॅटो प्युरी घेतली आहे. त्याचबरोबर हा घेतला आहे पास्ता मसाला. सोबतच इथे मी पास्ता घेतला आहे आणि पाणी उकळायला लावलं आहे. पाणी आपल्याला उकळून द्यायचं. पाणी उकळल्यानंतर याच्यात एक पळी आपल्याला तेल घालायचं आहे. सोबतच थोडंसं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर हा धुतलेला पास्ता आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून द्यायचा. उकळत्या पाण्यात टाकल्याच्या नंतर याला चांगली उकळी घ्यायची. आपण जो मसाला घेतला होता तो मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. प्लेटमधून काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यात थोडंसं पाणी ओतून तो मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला असा ढवळून मिक्स करून घ्यायचा, एकजीव करून घ्यायचा. त्याचबरोबर आपल्याला इकडं पास्त्याकडं पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आपला पास्ता झाला आहे की नाही झाला आहे सारखं ढवळत राहायचं, कारण की तो खाली चिटकू शकतो. त्यासाठी आपल्याला त्याच्याकडं सारखं लक्ष द्यायचं. तर मी इथे बघण्याचा प्रयत्न करत आहे की पास्ता शिजला आहे की नाही. तर अजून शिजलेला नाही आहे पास्ता, आपला पाहिजे तसा. तर इथे बघा प्रॉपरली आपला पास्ता शिजून रेडी आहे. इथे मी काढते पण तो येतच नाही आहे. हां, आत्ता आला. हे बघा, हा पास्ता शिजला आहे पूर्णपणे. तर चला आपण याला विळून घेऊयात. याला पूर्णपणे विळून विळून घ्यायचं, व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि थंड करायला ठेवायचं. याच्यावर गार पाणी पण तुम्ही टाकू शकता, म्हणजे तो एक चिटकणार नाही. इथे मी कढई घेतली आहे, थोडासा मिडियम गॅस करून याच्यात मी दोन पळ्या तेल टाकते. त्यासोबत मी इथे आता लगेच टाकणार आहे कांदा परतायला. कांदा आपल्याला चांगला लाल रंगावरती भाजायचा आहे, चांगला परतून द्यायचा आहे व्यवस्थित. कांद्याला लाल लाल कलर आला की याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपण जो रगडा केला होता तो आपल्याला याच्यात टाकून द्यायचा आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसणाचं मिक्सरला बारीक करून घेतलेले हे पण मी हलवून घेते. त्यासोबत आपल्याला इथे टोमॅटो प्युरी पण घालायची. मी ते एक एक ते दीड टोमॅटोची प्युरी केली होती, ती मी याच्यात टाकते. शक्यतो टोमॅटो सॉस अजिबात टाकू नका, तो गोड पण असतो, चांगला पण लागत नाही. आपण घरी बनवलेलाच बेस्ट आहे.
सो तुम्ही टोमॅटोची प्युरी करूनच टाका ह्याच्यामध्ये. आता आपण याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. थोडंसं मीठ टाका, कारण की मसाल्यात पण मीठ असतं. आता मसाला पण टाकून देऊ. मसाला चांगला आपण व्यवस्थित परतून देऊ, याला तेल सुटेस्तोपर्यंत. त्याचबरोबर आपण याच्यात पास्ता टाकून द्यायचा. पास्ता पण चांगला एकजीव करून घ्यायचा. चांगला त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं. याच्यावरती आपण गार्निशसाठी कोथिंबीर घालूया. वरतून आपल्याला नॉर्मलसं दूध टाकायचं, थोडंसं दूध ठेवायचं आहे आपल्याला आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. दुधाने टेस्ट खूप छान येते. सोबतच मी हे चीज इथे किसून टाकलं आहे आणि याला पाच मिनटं झाकायला ठेवलं आहे. हे बघा, आपला पास्ता इथे रेडी आहे. तुम्हीही हा पास्ता नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. सो भेटूयात पुढच्या नव्या रेसिपीमध्ये. बाय.